मागील 1.5 महिन्यांपासून चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राचे संचातून सातत्याने सुरू असलेले प्रदूषण बघता प्रदूषण नियंत्रण मंडळाने 15 लाखांची बँक गॅरंटी जप्त करण्याची नोटीस बजावली आहे. येथील वीज केंद्रांच्या संच क्रमांक 9 आणि 3 मधून जीवघेणे प्रदूषण सुरू आहे. सप्टेंबर महिन्यापासून तर चंद्रपूर लगतचे नवे 8 आणि 9चे संचातून दररोज हजारो टन राख शहरावर फेकल्या जात आहे. वीज केंद्र व्यवस्थापन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला तक्रार करून सुद्धा कोणतीही कारवाई केली जात नाही, अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत. जिल्हा प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयाकडे लेखी तक्रारी करण्यात आल्या आहेत, मात्र यावर काहीही एक कारवाई केली गेली नाही. चंद्रपूरची हवा गुणवत्ता निर्देशांक खराब आहे. गेल्या महिन्यापासूनच्या वीज केंद्राच्या राखेमुळे शहरातील हवा गुणवत्ता निर्देशांक खराब झाला आहे. सप्टेंबरच्या 23 तारखेपासून वाईट श्रेणीत असून निर्देशांक 200 ते 213 पर्यंत होता. नोव्हेंबर महिन्याच्या 1 ते 12 तारखेपर्यंत सुद्धा निर्देशांक खराब श्रेणीत 141 ते 200 पर्यंत गेला आहे. त्यामुळे असेच प्रदूषण सुरू राहिले तर पुन्हा चंद्रपूर शहरवासियांकडून आंदोलन करण्यात येईल, असा लेखी इशारा विविध संघटनांनी प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि जिल्हा प्रशासनाला आंदोलनाचा इशारा देताच प्रदूषण मंडळाने वीज केंद्राला 15 लाखांची बँक गॅरंटी जप्तीची नोटीस बजावली आहे. तसेच प्रदूषण करणारे संच बंद करण्याची कारवाई केली जाईल, असे सुद्धा या नोटीसमधून म्हटले आहे.